तुला प्रश्न पडतो ना, मी आधीच का सगळं नीट करत नाही, का एवढं दुःख तुझ्या वाट्याला येतं? आज तुझे सगळे प्रश्न सोडवतो बघ. खऱ्या गोष्टींची किंमत ही परिस्थितीशी झगडूनच कळत असते. नियतीचा, या सृष्टीचा आणि माझा एक नियम कायम लक्षात ठेव. योग्य समयी सगळं योग्य होईलच, तोवर तुझी परीक्षा असते. शेतकरी धान्य पिकवतो त्याआधी त्याला जमीन नांगरावी लागते, त्यात बियाणं पेरावं लागतं, खत पाणी घालावं लागतं आणि प्रचंड घाम गाळल्यानंतर त्याच्या हाती पिकाचे मोती लागतात. कष्टाशिवाय या सृष्टीवर कोणालाच काही मिळालं नाही आणि मिळणार पण नाही, कारण हा माझ्या नियतीचा नियम आहे. अगदी खेळाडू असो, कलावंत असो, व्यावसायिक असो, सगळ्यांना कष्टाचा घाम हा गाळावा लागतोच आणि ह्या परिश्रमातूनच मोती फुलतात. हे परिश्रम घेत असताना जो माझ्या सगळ्या कसोट्या न थांबता अविरत झगडून पार करतो ना, तेव्हाच त्याला अपेक्षित सुवर्ण क्षण गवसतो. आता याशिवाय तू म्हणशील, मी सुद्धा नित्यनियमाने काम करतो. तू काम करतोस हे आवड म्हणून का निव्वळ द्रव्यासाठी काम करतोस, हा इथे खरा प्रश्न आहे. काम करत असताना तुला सगळे दिवस जर सारखे वाटत असतील, त्या कामात तिथे कष्ट करण्यात तुला जर हर्ष मिळत असेल तरच तू योग्य दिशेने काम करतोस. आता तू जे काही काम करत असशील ना, ते मन लावून कर, प्रामाणिकपणे कर. त्यात तू शिखर गाठण्यासाठी पुन्हा पुन्हा पडशील, पण प्रत्येक वेळेस निधड्या छातीने उठून उभा राहा आणि पुन्हा एकदा त्याच उत्साहाने प्रयत्न कर. ह्या कसोटीवर खरा उतरलास ना की तुला अपेक्षित मार्ग दिसेल. आता तू म्हणशील, काही लोक अर्धवट वाटेने चालतात आणि प्रचंड पैसा आणि ऐशोआरामी जीवन जगतात. <laughs> लक्षात ठेव, माझा नियतीचा फेरा हा कुणालाच कधी चुकलेला नाही. त्यामुळे तू फक्त प्रामाणिक राहा. वेळेआधी आणि वेळेनंतर कधीच कोणाला काही मिळालं नाही आणि मिळणार सुद्धा नाही. सगळ्यांना न्याय समान आहे, म्हणून भिवू नकोस. उठ उठ, पुन्हा एकदा उठून उभा राहा. मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कंटाळलायस ना सगळ्या जगाला तोंड देऊन देऊन? सगळं काही सरळ करायला जातोस, पण काहीतरी उलटच होऊन बसतं. हे असं का होतं हेच सुरू आहे ना डोक्यात. आता यावर उपाय सांगतो, तू शांतपणे ऐक. माझी सगळ्यात मोठी गुरुदक्षिणा काय माहितीये? तुझी माझ्या विचारांनी होणारी ही मानसिक आंघोळ. पण जेव्हा हे विचार तू आचरणात उतरवशील तेव्हाच आम्ही खरे समाधानी होऊ.
हरायचं कोणालाच नसतं रे, पण काही वेळेस परिस्थिती आणि नियती ही आपल्या हातात नसते. युद्धात उतरणारे वीर हे हरण्याच्या मानसिकतेने उतरत नसतात, पण कष्टांची पराकाष्ठा करून सुद्धा त्यांच्या पदरी पराभवच येतो. मग याला जबाबदार ते योद्धे असतात का? नाही ना. यालाच म्हणतात नियतीचा खेळ. असंच एक युद्ध तुझ्या आयुष्यात सुरू आहे. मला माहिती आहे तू लढतोस. अरे पण मग जिथे कुरुक्षेत्रावर जीव तोडून लढणारे सुद्धा त्यांची चूक नसताना हरतात, तसंच जीवनाच्या पटलावर तू तुझ्या युद्धाला अपवाद ठरत नाहीस. केवळ जिंकायचं म्हणून लढू नकोस. जिंकण्यासाठी अवश्य लढ, पण कधीतरी हार ही प्रत्येक गोष्टीत येणारच ना रे. त्यात काय चुकलं ते पहा आणि लढत राहा. हार आणि जीत ही तुझ्या हातात नसते आणि ती कधीच नसणार आहे. तू निव्वळ प्रामाणिक कष्ट करत राहा. कष्ट करण्याची ताकद जर तुझ्यात असेल आणि प्रामाणिकपणा असेल तर नेहमी लक्षात ठेव, जिंकणं हा अत्युच्च क्षण असतो. तो तुला काहीच शिकवत नाही, शिकवते ते अपयश आणि त्यातून उभं राहण्यासाठी लागणारी ताकद. म्हणून लढत राहा आणि जे होतंय ते तुझ्या भल्यासाठीच होतंय. आणि म्हणून आणि म्हणून भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.